नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. मला धमक्या देणाऱ्या राणा पाटील यांना राजकारणातून संपविल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, omrajenimbalkar यांचा पत्रकार परिषदेत इशारा. राणा पाटील यांनी धमकी दिल्याचे ओमराजे यांचे पत्रकार परिषदेत आरोप.
धमक्या देण्यात आल्या, बघून घेऊ, करून घेऊ. तुमचा प्रताप माहिती आहे, तुमचं वक्तव्य माहिती आहे, तुमची कृती माहिती आहे, तुमचा नीचपणा माहिती आहे, सगळंच माहिती आहे मला. ज्या दिवशी पवनराजे साहेब गेले त्या दिवशी जीव हातावर ठेवून मी बाहेर पडलेलो आहे.
नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. जीव हातावर घेऊन बाहेर पडलो आहे. राणा पाटील यांच्या धमक्यांना घाबरणार नाही. राणा पाटील यांचे राजकारण संपविल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे omrajenimbalkar यांनी पत्रकार परिषदेत बोलताना म्हटलं आहे. सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार omrajenimbalkar यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपाचे आमदार राणा पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे. यावेळी आमदार कैलास पाटील, संजय पाटील दुधगावकर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. पहा काय म्हणाले omrajenimbalkar.
Terna public charitable ट्रस्टची जी पहिली ट्रस्ट डीड आहे त्याच्यामधलं जे संचालक मंडळ आहे ते तेरणा कारखान्याचं जे संचालक मंडळ आहे तेच त्या ट्रस्टमध्ये ट्रस्टी होतं. मग हळूहळू हळूहळू जसं जसं तेरणा कारखान्याचे डायरेक्टर हटवून आजीवन सदस्य पद्मसिंह पाटील, आजीवन सदस्य राणा पाटील, आजीवन सदस्य मल्हार पाटील, हे का आजीवन सदस्य केले गेले? एकाच कुटुंबातले का आजीवन केले गेले? आणि बाकीचे तेरणा कारखान्याचं जे संचालक मंडळ होतं ते एक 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 करून हटवलं का गेलं? मला वाटतंय हा त्याच्या पाठीमागचा मूळ प्रश्न आहे. याचा अर्थच एक आहे की तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट जी की शेतकऱ्याच्या मालकीची होती, तेरणा कारखान्याच्या मालकीची होती, सभासदाच्या मालकीची होती, ती डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंबाने हडप केली, हडपली. आणि हडपलेल्या ट्रस्टवर हडपलेलं मेडिकल कॉलेज धाराशिवला प्रस्ताव न देता नेरूळ या ठिकाणी प्रस्ताव दिला आणि तिथं केलं गेलं. मला वाटतंय हा त्याच्या पाठीमाग मधला मूळ प्रश्न आहे, मूळ गाभ आहे. आणि काल जे वल्गना केल्या गेल्या, धमक्या देण्यात आल्या, बघून घेऊ, करून घेऊ, तुमचा प्रताप माहिती आहे, तुमचं वक्तव्य माहिती आहे, तुमची कृती माहिती आहे, तुमचा नीचपणा माहिती आहे, सगळंच माहिती आहे मला.
ज्या दिवशी पवनराजे साहेब गेले त्या दिवशी जीव हातावर ठेवून मी बाहेर पडलेलो आहे की आपलं काही जरी झालं तर ह्या नीच वृत्तीच्या लोकांना राजकारणातनं तडीपार केल्याशिवाय, हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, अशी शपथ घेऊन मी बाहेर पडलेलो आहे. त्याच्यामुळे असल्या पोकळ धमक्याला घाबरणारा ओमराजे अजिबात नाहीये. आणि ह्या धमक्या तुमच्या पुढं साठवून ठेवा. आणि मला राणा पाटलाला प्रश्न विचारायचा आहे की ते तुम्ही बाळ बाळ म्हणता, मला वाटतंय पप्पाच्या लाडक्यानं बाळानं कलेक्टर ऑफिसला काय केलं होतं हे जी आठवण मला वाटतंय परत एकदा त्यांना करून द्यावी लागेल.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा.